यानंतर मी विकासयात्री या पुस्तकाचे लेखक माजी सनदी अधिकारी श्री मल्लीनाथ कलशेट्टी सर मी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आत्मकथन केलेल्या मी विकास यात्री या पुस्तिकेच्या प्रकाशन समारंभाचे प्रमुख पाहुणे व ज्यांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे ते राज्याचे सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय, ज्यांच्याबरोबर मी नोकरीत लागल्यापासून GSD ला रिटायर व्हायच्या अगोदर 2 दिवस अगोदर दादांच्या हस्ते कार्यक्रम माझ्याकडे झाला, ते आदरणीय श्री अजित पवार साहेब, माझे दुसरे मार्गदर्शक नितीन करीर साहेब, ज्यांनी या पुस्तिकेला प्रस्ताविका दिली, आमचे मार्गदर्शक लक्ष्मीकांत देशमुख साहेब, आमचे मी नोकरीत लागल्यापासून आम्ही मिळून काम करत असलेले माझे मित्र पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार, माझे दुसरे मित्र शेखर गायकवाड साहेब, तुकाराम जाधव सर, मल्हार पाटील साहेब, विवेक घाटोळेजी, मुक्ता कुलकर्णीजी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचं मी नाव घेत नाही, सर्व मान्यवर, माझे मुख्य कार्यकारी अधिकारी मधुसूदन साळवी पासून माजी अध्यक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली काम केले विजय कोलते साहेब आहेत आणि सर्व विविध सभापती आहेत. या ठिकाणी विविध भारतीय प्रशासन सेवेतील सर्व अधिकारी आहेत. या ठिकाणी या कार्यक्रमाला ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच आहेत, ग्रामपंचायत अधिकारी आहेत, कलापथकाचे कार्यक्रम असतील, कार्यकर्ते असतील, सर्व माझ्याबरोबर विकास यात्री म्हणून ज्यांनी काम केलं ते सर्व विकास यात्री या ठिकाणी मी कुठं कोल्हापूरला काम केलो तिथली मंडळी आलेले आहेत, नंदुरबारवरनं सर्वजण आलेत, यवतमाळवरनं आलेत आणि MAHARASHTRA तनं प्रत्येक जिल्ह्यातनं या ठिकाणी स्वतःहून या कार्यक्रमाला सर्वांनी आलेले आहेत. त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी मी 84ला प्राध्यापक म्हणून लागलो, 89ला MAHARASHTRA विकास सेवेत आलो आणि शेवटी GSDA ला मी रिटायर झालो IAS मध्ये येऊन. आणि मी लोकसहभागातनं जे काम केलं, IEC मधनं काम केलं, मी अनेक ठिकाणी मांडत असायचो की MPSC चे विद्यार्थी जे तयार करतात त्यांच्या समोर मी मार्गदर्शन करत होतो. यशदामध्ये विविध व्याख्यानं देत असताना कन्व्हर्जन्स, कोलॅबरेशन, कोऑर्डिनेशन हे शिकवत असताना मी प्रत्यक्षात उदाहरणं त्या ठिकाणी द्यायचो. त्यावेळी अनेक जण म्हणाले, साहेब तुम्ही का लिहित नाही? मी कधी लिहिलं नाही आणि सगळं माझं माझ्या डोक्यात होतं, कारण सगळं कृती केल्यामुळे लक्षात होतं. आणि शेखर गायकवाड साहेब माझ्या मागे, मी GSD ला कमिशनर होते, पुस्तक दिनाला द्यायचे, दुसऱ्या पुस्तक दिनाला दिले. मी काय पुस्तकं लिहायच्या पुढे जात नव्हतो. आणि त्यानंतर मलाही वाटायला लागलं की हे कुठंतरी नवीन जे अधिकारी येतात त्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरावं. आपण रिसोर्सेस नसताना सुद्धा काही गोष्टी करता येतात. हे नवीन येणारे आणि जे गाव पातळीवर काम करतात सरपंच, या सगळ्यांना एक दिशा देणार, मी मार्गदर्शन म्हणणार नाही, त्याच्यातनं त्या ठिकाणी ते पुढं जाऊन त्या ठिकाणी त्यांना कामात उपयोगी व्हावं अशा पद्धतीनं व्हावं म्हणल्यानंतर मी लिहायला सुरुवात केली. सुरुवातीला मला माहित नव्हतं की बाबा मला लिहिता येते का. मी एक चॅप्टर लिहिलं, मी लिहून घेत आणि नंतर शेखर गायकवाड साहेब म्हणले, अहो तुम्ही काही, मी म्हटलं सर मी मला खर्च गिर्च करून मला काही करायचं नाही, हे मी 5 पैसे खर्च करणार नाही. आणि त्यानंतर शेखर तुम्ही लिहा तरी नुसतं. मी लिहून अनेकांना दाखवा लागलो. हे विजय घाटोळे साहेबांना दाखवलं, ते म्हणले की आम्ही प्रकाशित करतो हे सगळं. त्यानंतर हे पुस्तक आलं आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन कोणाच्या हस्ते करायचं, तर एक मी मनापासून लिहितानाच मी ठरवलं होतं की सगळ्यांना सांगत होतं की आदरणीय दादांच्या हस्ते आणि करीर साहेबांच्या हस्ते. माझे वडील पाचव्या वर्षीच गेले. माझ्या आईनी निरक्षर आई, ती मला आमच्या घरासमोरच शाळा होती, त्या शाळेत मराठी मीडियमची शाळा होती म्हणून मला मराठीत टाकलं. आणि आमच्या आईनी जे मला घडवलं आणि एक जिद्द, एक विधवाबाई ज्या पद्धतीनं सांग माझ्या बहिणीला आणि मला सांभाळत होती, ह्याच्यातनं मी शिकलो. आणि शाळेमध्ये आमच्याकडं मराठी आणि कन्नड माध्यमाची शाळा होती. दरवेळी कन्नड माध्यमिकच मुलगा पहिला यायचा. मी म्हटलं आपण तरी मराठी, आपला नंबर लागणार नाही. मी म्हटलं का लागत नाही? मी पहिला आलो. ते खरं माझा चेंज झालं. MAHARASHTRA मल्लीनाथ कलशेट्टी सावंतरावांचा मुलगा पहिला आला. माझी आई तम्मा म्हणायची मला, तम्मा पहिला आला. त्यानंतर मी कॉलेजमध्ये गेलो आणि मला वाटतं की दादा माझ्या इतके मी CR झालो. कॉलेज युनियन सेक्रेटरीला मी माझी फार मोठी, सोलापूरकरांना माहित आहे की कशी लढत झाली. आणि त्याच्यानंतर मी कुमार संगमेश्वर मला व्हायचं होतं, आदर्श विद्यार्थी, आदर्श विद्यार्थी झालो. स्टुडंट काउन्सिलवर कल्चरलचा चेअरमन झालो आणि माझा कॉन्फिडन्स वाढत गेला. आणि नंतर MSc कुठं करायचं, मी अनेक निवडणुका, माझे स्वतःचे पॅन्ट नव्हते, मी दुसऱ्यांचे पॅन्ट घेऊन घालून मी प्रचार वगैरे करायचो, माझ्याकडे मी विचारवर वगैरे राहायचो. आणि आमचे अनेक सगळे क्लासमेट काही इथं आहेत माझ्यासाठी वगैरे, त्यांनी मला म्हणाले की सोलापुरातच MSc झाली पाहिजे. मी विद्यापीठात प्रतिनिधी असल्यामुळे सोलापूरला MSc सुरू केली आणि मी पूर्ण शिवाजी विद्यापीठात पहिला आलो मॅथमॅटिक्स मध्ये. आणि नंतर मला तात्काळ 8 दिवसात अक्कलकोट महाविद्यालयात मला प्राध्यापकाची नोकरी मिळाली. आणि तिथं आज जन्मेजयराजे भोसले साहेब आलेले आहेत, ते इथं आलेले आहेत. ते अन्नक्षेत्र सुरू करण्यापासून मी सगळं त्या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेत मला मिळालं. नंतर मी MPSC pass झालो आणि डेप्टी CEO म्हणून मिळालं. मला BDOचं काम आवडत होतं. मला म्हणलं हेच बरं आहे आपल्याला. आणि त्या ठिकाणी मी प्रोबेशन झाल्यानंतर खेड तालुक्यात 5 वर्ष मी त्या ठिकाणी होतो. आणि खरं हे दोघांची ओळख माझी त्या ठिकाणी झाली. आणि डॉक्टर नितीन करीर साहेब, विजय कोलते साहेब अध्यक्ष आहेत, हे सगळे त्यांच्या नेतृत्वाखाली मी 3 वर्ष होतो आणि टोटल 5 वर्ष होतो. आणि आदरणीय दादांना आज सुद्धा दादा म्हणल्यानंतर, परंतु मी आमच्याकडं मला वाटतं बुट्टे पाटील साहेब मला कार्यक्रमाचं बोर्ड पाठवलं होते, दादांच्या हस्ते 11 बंधारे झाले होते. दादा दिवसभर राज्यमंत्री होते त्यावेळी त्या डावला. आणि त्यावेळी सगळं आमच्या सोपान वाढून दादांना सांगत होते की बाबा हे कलशेट्टी असं काम करतोय, घरकुलं स्लॅबची घरकुलं बांधले, हे बांधले. दादांनी माझा गौरव केला. तो फोटो मी जपून ठेवला होता या पुस्तकात. मी दादा तो तुमचा पहिला सत्कार मला त्यावेळी, आणि तुम्हाला आणि मला तुमच्याबद्दल नंतर मी खेड पंचायत समिती त्यावेळी पुणे विभागात आणि सातारा पंचायत समितीत गेलो. मी म्हटलं बीडीओशिपच करू, कारण करीर साहेबांनी आम्हाला सांगितलं बीडीओशिप मध्ये जे आम्ही शिकलो की किती अधिकार असतात आपल्याला. आम्ही ढेणे परिसरात जायचो, 15-20 लोक म्हणायचे आम्हाला घर नाही, आम्ही घेऊन सकाळी यायचो साहेबांकडे, संध्याकाळी ऑर्डर घेऊन जायचो. बापरे, किती सोपं आहे, लोकांना काय काय देऊ शकतो. आणि दादा तुम्हाला आठवत असेल, शिरोली ग्रामपंचायतचं तुम्ही उद्घाटन केलं होतं, पुढच्या वेळी दुसऱ्यांदा तुम्ही ज्यावेळी आला होता, आम्ही किती लो कॉस्ट मध्ये तिथं कामं करत होतो. आमचे नारायणराव पवार साहेब म्हणायचे, अरे कलशेट्टीला शाळा द्या, तो किती 20% मध्ये म्हणजे कमी पैसे द्या म्हणत होतो दादा, त्या शाळा होतात. म्हणजे अशा पद्धतीनं हे केलं आणि चांगलं काम करत असताना तुम्हाला सांगतो, 92 मध्ये 93 मध्ये एक IFAID चा प्रपोजल कार्यक्रम आला आणि त्यावेळी पुणे जिल्हा त्याच्यात होता आणि तिथं शिव आणि अध्यक्षांना आदरणीय त्यावेळचे ग्रामविकास मंत्री रणजित देशमुख साहेबांबरोबर श्रीकाकुलमला जायचं होतं आणि श्रीकाकुलमला जायच्या वेळी करीर साहेबांनी व्हिडिओ पाहिजे म्हणून आग्रह धरला आणि व्हिडिओ म्हणून मला म्हणले तू ये. मी बॅग घेऊन सरांच्याकडे गेलो, सर कारमध्ये नेले, मला काय माहित नव्हतं आणि मला दुसऱ्या दिवशी विमानाचे तिकीट माझ्या हातात दिले. मी त्यावेळी मला वाटतं 93 साली मी विमानातून नितीन करीर साहेब एका व्हिडिओला नेतात आणि मला 5 पैसे कुठलं खर्च, सर परत मला पुण्याला आणले. आणि प्रत्येक वेळी असं प्रोत्साहन दिल्यानंतर जे आम्हाला त्यावेळी सगळ्या व्हिडिओना ते सांगायचे, अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही इनोव्हेटिव्ह काम करा, तुम्ही काहीतरी वेगळं करा. सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळं घडलो आणि तोच धागा लोकसहभागाचा पकडला, लोकांना विश्वासात घेऊन काम करायचं, लोकांसाठी काम करायचं हे कळवलं. सातारा पंचायत समिती राज्यात पहिली आहे. आणि त्यानंतर सांगलीत मी गेलो. सांगलीत गेल्यानंतर खरं त्यावेळी आरा अगोदर डांगे साहेब असताना, करीर साहेब जिल्हाधिकारी असताना मला माहित आहे सरांचा शब्द असेल म्हणून मी सांगलीला गेलो. आणि नंतर आर आर आबा ज्यावेळी ग्रामविकास मंत्री झाले त्यानंतर संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान ड्राफ्ट लिहिण्यात सुद्धा माझा सहभाग राहिला. आणि आम्ही ठरवलं की सांगली जिल्हा हा टॉप मध्ये ठेवायचा. तर काय करायला पाहिजे दादा? पहिल्या वर्षी तुम्ही पालकमंत्री होता, तिकडं साताऱ्याला निडक पहिलं आलं, आमचं तुम काय पहिलं आलं नाही, राज्यस्तरावर तुम्ही गौरव झालं. आणि मला म्हणले की पुढच्या वर्षी आम्ही मोठं गाव घेऊ आणि पहिलं आणू, परंतु त्याच्यासाठी मोठा पैलवान तयार करण्यासाठी स्पर्धा मोठ्या प्रमाणात करायला पाहिजे. मी म्हणलं की रथ यात्रा काढू. त्यावेळी पॉलिटिकल रथ यात्रा, मी म्हणलं मी उपमुख्य कार्यकारी अधिकारी, मी रथ यात्रा काढली. त्या रथ यात्रेला काय 11 वाजले, 12 वाजले लोक यपावाडीचे इथं आले, 2:45 ला दादा एक डेप्युटी शो गावच्या गाव बसलेला आहे आणि मी भाषण करतो.
तेव्हा माझा अजून कॉन्फिडन्स वाढला. माझ्या डोक्यातनं हात धुवा मोहीम, आज इंटरनॅशनल हँड वॉश डे आहे आणि दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये आलं जिल्हा परिषदेतर्फे हात धुवा मोहीम. हे म्हणजे कुठला हात धुवून घ्यायचं, म्हणजे अशा पद्धतीनं हात धुवा विविध IC कार्यक्रम जे आले ते करत करत गेलो आणि 6 वर्ष झाली. आबा झाले गृहमंत्री, दादा झाले ग्रामविकास मंत्री आणि पाणी पुरवठा मंत्री एक वर्ष त्या सरकारमध्ये. आणि त्यांनी मला राज्य लेवलवर घेऊन टाकलं. आणि दादांच्या नेतृत्वाखाली त्यावेळचे नंतर पुढचे 5 वर्ष दादांच्या नेतृत्वाखाली दादांचा एक पाठिंबा आम्हाला असायचा की दादांच्या नेतृत्वाखाली त्यावेळी निर्मल ग्राम पुरस्कार आलं. पहिल्या वर्षी 39 होते, त्याच्यापैकी 13 MAHARASHTRA चे होती. दादा आम्ही सगळे दिल्लीत गेलो होतो. त्यावेळी भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांच्या कार्यक्रम व्हायचा. दादा म्हणायचे की कलशेट्टी अजून पुढे गेलं पाहिजे, एवढंच, परत काय नाही, पूर्ण आम्हालाच अधिकार असायचे जे करतो ते. आणि तुम्हाला मी एकच सांगतो, दादांना सगळे घाबरतात एकदम. मी यवतमाळला दादा होतो, दादा मी यवतमाळला होतो, त्या ठिकाणी दौऱ्यावर होतो मी, राज्यभर माझा दौरा होता. यवतमाळ दादा आले म्हणल्यानंतर आमचे मंत्री आहेत, मी जातो. एक सगळे म्हणले 10 वाजता आता दादा कोणाला भेटत नाही. मी म्हणलं बेल वाजला, दादा उघडले, अरे कलशेट्टी ये म्हणले. किती मोठं बघा आता दादा. मला वाटतं माझ्याशी रात्री म्हणले कलशेट्टी काय आता स्वच्छता हो. आणि नंतर एकदा जेवत होते, जेवताना पण मी जाऊन दादाच्या शेजारी बसलो. कारण दादा एवढं प्रेम करणारे, काम करतात, त्यांना आम्हाला प्रोत्साहन दिले म्हणून MAHARASHTRA सतत पुढे आलं. आणि एक नंबर दरवेळी, दर एक नंबर MAHARASHTRA. आणि दादा आम्ही सगळे लोकांना एकदा तरी भारत पाटील म्हणले निर्मळ ट्रेन करा. आम्ही कोल्हापूरवरनं ट्रेन घेऊन गेलो होतो. आणि पुढं करीर साहेब त्यावेळी विभागीय आयुक्त होते. विभागीय आयुक्त असताना त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं की दादांनी ऍक्सेप्ट केलं की सर्व साऊथ, गुजरात, मध्य प्रदेश, MAHARASHTRAचा निर्मल ग्राम पुरस्कार राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते पुण्यात ठेवायचा. आणि आम्ही तयारी जोरात करायला लागलो. 26/11 अतिरेक्याचा हल्ला झाला. कार्यक्रम होता 8 डिसेंबरला. आणि त्यानंतर राजकीय काय झाला आणि आम्ही सगळं शांत बसलो, कारण एवढा खर्च झाला होता, तयारी झाली होती. आणि सगळं त्यांनी मला, मी साधं राज्य समन्वयक असताना मला सचिव केलं होतं राज्यस्तरीय समितीचे, माझ्यावर जबाबदारी होती, मित्र होते. आणि त्यावेळी दादांनी सगळ्यांनी निर्णय घेतला की कार्यक्रम होणार. त्या दिवशी काळजी भाऊ सरकारचे दादा मंत्री होते, त्यांनी फक्त उपस्थित राहिले आणि तो कार्यक्रम आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं सरांच्या हे कारण कॉन्फिडन्स आला. माझी IAS 2-3दा नाही झालं, मला काय वाटलं नाही.
मी 3 वेळा इंटरव्ह्यूला गेलो, माझं झालं नाही. मी नंतर मला उपसचिव मिळालं. उपसचिव असताना इको विलेज स्कीम काढली, 50% महिलांना रिझर्वेशन असेल, पेसा असेल, अनेक काम केलो आणि मला शेवटी IAS ला मिळाला. मला वाटलं होतं की आमच्या गावात म्हणले होते की एवढा अभ्यास करतो कलेक्टर होणार का कलकटर होणार, म्हणजे मी म्हणलं होतं. आणि मी IAS झालो आणि मी जाऊन त्यावेळी दादांची ओळख होती, सगळे मंत्री अभाव होते. मी म्हणलं मला गडचिरोली द्या असं मी चीफ सेक्रेटरी साहेबांना सांगितलं. आणि मला आत्महत्याग्रस्त जिल्हा यवतमाळ असल्यामुळं मोठा जिल्हा, मला यवतमाळचे शिव दिले. तिथं मी ओळखलो की लोकांबरोबर आपल्याला त्यांचे सगळं व्यवस्थित आहे. आणि त्यासाठी आणि त्याच्यानंतर आदरणीय देशाचे पंतप्रधान महोदय मोदी साहेबांनी स्वच्छ भारत मिशन काढला. माझा आवडीचा कार्यक्रम परत तिथं आला आणि मी सीओ आणि मी अंथरून पांघरून गाडीत घालायचो आणि गावात जायचो आणि सभा घ्यायचो आणि मुक्काम करायचो आणि लोकांबरोबर राहिलो. आणि नंतर पदयात्रा काढली मी 45 किलोमीटरची. असे नवीन नवीन उपक्रम राबवून नंतर मला सांगितलं गेलं की सीएम साहेबांच्या बाजूने तुम्हाला आता आता नंदुरबार कलेक्टर देतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला सरदार सरोवरचं काम करायचं. आणि त्या ठिकाणी मी गेलो आणि या ठिकाणी प्रतिभा शिंदे मॅडम येणार होते, नर्मदा बचाव आंदोलन. मी ग्रामविकासातनं आल्यामुळं आणि राष्ट्रीय सेवाचे विद्यार्थी असल्यामुळं मी एकदम तुम्हाला आणि शासनाला एकच करायचंय, आपण चर्चेतनं आम्ही सुसंवादातनं आम्ही सरदार सरोवर, आदरणीय ढवले सर आमचे, एकनाथ ढवले साहेब आमचे विभागीय आयुक्त होते. आणि त्या ठिकाणी दादा पाचोराबारी एक गावावर ढगफुटी झाली आणि गाव वाहून गेलं. 6 आदिवासी लोक वाहून त्या ठिकाणी गेले. आणि त्यानंतर मी जिल्हाधिकारी म्हणून, सर्व जिल्हाधिकारी म्हणून त्या ठिकाणी सगळं मी केल्यानंतर मी म्हटलं या गावाला सोडणार नाही. नंदुरबारच्या जिल्ह्यात रमाकांत पाटील जे आहेत आणि जयसिंग पवार जे आहेत त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आम्ही आदिवासी कुटुंबाकडून सगळी घरं बांधून घेतली आणि त्या ठिकाणी आज ते डॉक्टर कलशेट्टी नगर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मी लोकसहभागातनं काम करत गेलो आणि नंतर मला 3 वर्ष झाल्यामुळे कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त दिलं आणि मी म्हटलं मी आता सगळं लाईफ ग्रामविकासमध्ये गेले, मला आयुक्त दिला, पण स्वच्छता माझं होतं आणि माझा टॉप प्रायोरिटी कार्यक्रम होता. आणि त्या ठिकाणी जयंती नाला झालेला आहे, आमचे कोल्हापूरकर सगळे आहेत तिथं, की जयंती नदीची नाला झाली होती आणि त्या नाल्याला सगळं कसं करायचं याचं मोठं एस्टिमेट केलं तर कोटीत झालं असतं आणि शासनाने नाही म्हणलं, जाहीर करून टाकलं की आयुक्त महापौरांच्या हस्ते शुभारंभ होईल, आयुक्त साहेब स्वतः श्रमदान करतील, कोल्हापूरकर यावं. पहिला रविवारी कोल्हापूरकर मोठ्या प्रमाणात सहभाग केले. मी 3 तास नाल्यात राहून स्वच्छता करायचो. लोकांना वाटलं दुसरा रविवार झाला, तिसरा रविवार झाला, लोकांना वाटलं 2-3 रविवार करून हे आयुक्त सोडेल. 14 रविवार झाला, 10वा रविवार पर्यंत गेला आणि मध्ये मला जेसीबी दिलं, लोकांनी मदत केली, तो जयंती नाल्याचं परत नदीचं रूप आणलं. आणि 10 ऑगस्ट 19ला महापूर आला, 2005 नंतर 19ला आला आणि लोक अचानक आल्यामुळं लोक सगळे आहे ते त्या जागेवर सगळ्यांना आम्ही हे केलं होतं. आणि इकडं कलशेट्टी देवदूत झाले म्हणा लागले, कारण गावात जयंती नाला क्लीन केल्यामुळं त्या ठिकाणी शहरात इकडं तिकडं जे पाणी गेलं नव्हतं, माग 2 वर्षात ज्यादा पुराला जे पाणी येत होतं तिथं आलं नव्हतं. त्यामुळं माझा विश्वास, कोल्हापूरकरांनी इतकं सहकार्य केलं. आम्ही 4 दिवसात परत कोल्हापूर शहर पूर्ववतावर आणलो होतो. हे सगळे लोकसहभागातनं जे काही करता येते ते मी कोल्हापुरात तरी कोल्हापूरकर आता तसं दादा आधुनिक तुम्हाला कालच दादाचं सिंगल यूज प्लॅस्टिकवर प्लॅस्टिक बुकेवर आलेलं आहे. मला दादा फार आनंद झाला, या अवेअरनेसची गरज आहे. आणि मी सिंगल यूज प्लॅस्टिक बंद केलं. तिथं कुठल्याही टपरीत कप सुद्धा द्यायचा नाही, प्लॅस्टिक कप, एवढं त्या ठिकाणी सगळं कोल्हापूरकरांनी जे प्रेम दिलं त्यामुळं झालं. नंतर माझे 10 महिने राहिले, शासनाने बदली केली, GSB ला दिलं, सेवानिवृत्त व्हायचं, मी पेन्शन प्रकरण शासन करतोय म्हणलं. 10 महिन्यात मी 3 दादांच्या हस्ते कार्यक्रम केले आणि आदरणीय मुख्यमंत्री त्यावेळी महोदय उद्धव ठाकरे साहेबांच्या उपस्थितीत आम्ही इन पर्सन मध्ये कोविडचा काल होता त्या काळात आम्ही घेतलं. दादांच्या हस्ते आम्ही स्टेट लॅबोरेटरीचं आम्ही भूमिपूजन केलं, NHPचं भूमिपूजन केलं. अशा पद्धतीनं हे सगळं लोकसहभागातनं केलेलं पुस्तक रूपात यावं. मी सॉरी जरा मी बोलताना जास्त वेळ घेतला की मला हे पुस्तक नक्कीच मला खात्री आहे की लोकसहभागातनं काय काय गोष्टी करता येतात, की कन्व्हर्जन्स कसं करता येतंय, कोलॅबरेशन कसं केलं पाहिजे, हे सगळं याच्यातनं मिळेल. आणि माझी विनंती आहे की तुम्ही वाचून आम्हाला अभिप्राय द्यावा. मी काय याच्यातनं मला काही मी करीर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे प्रामाणिकपणे काम केलं, जे कष्ट घेतलं, त्यामुळं यशस्वी झालो. दादाच म्हणले आता कलशेट्टी काय करणार, तिथंच मीटिंगमध्ये दर शुक्रवारी कोविडची जबाबदारी पण मला विभागीय आयुक्त महोदय यांनी दादांनी दिली होती. त्यावेळी यशदाने म्हणून सांगितलं की आम्ही कलशेट्टींना घेतलेलं आहे आणि मी यशदाला आज सुद्धा सर्व सरपंच, ग्रामविकासची सर्व लोकांबरोबर काम करण्याची संधी दिली. दादा आपण आपल्या हस्ते व्हावं म्हणून आपला कार्यक्रम लाभला. मध्ये शेखर गायकवाड साहेब अमेरिकेला गेले होते म्हणून जरा लाभलेला आहे आणि तुम्ही आज वेळ दिला, मी जरा जास्त बोललो. आपल्याला दादांना 6:30 वाजता जायचं आहे, परंतु दादा येणार म्हटल्यानंतर दादा 5:30 ला बोलवलं तर तुम्ही चाला, परंतु लोक 5ला आज सगळे लोक येऊन बसले होते की कारण तुम्ही आलं पाहिजे, जास्त वेळ दिला पाहिजे, एवढीच माझी भावना होती. मी आदरणीय दादांचं, कबीर साहेबांचं, पोपटरावचं, लक्ष्मीकांत देशमुख साहेबांचं मी मनापासून आभार मानतो. मी कोणाला विचारावं, माझे काही देशमुख साहेबांवर मी काम केलं नव्हतं, प्रस्तावना कोणतरी मी म्हणलं साहित्य संमेलनाचे अध्यक्षांनी लिहिलं पाहिजे म्हणजे मला, परंतु साहेबांना दाखवलं की अरे फार छान लिहिलंय, तुझ्या भाषेत बरोबर लिहिलंय, माझा कॉन्फिडन्स वाढला. सर तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.